नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch with me या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण कटोरी ब्लाऊज शिवत असताना त्याचा जो महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे कटोरी जोडणं. ब्लाऊजची कटिंग व्यवस्थित करणं, कटोरी व्यवस्थित जोडणं, कटोरीला व्यवस्थित असा टक्स देणं हे फार महत्त्वाचं आहे. तेव्हाच आपलं जे ब्लाऊज आहे ते परफेक्ट बसतं. कटोरी ब्लाऊजमध्ये आपल्या शरीरावर जर कटोरीचा भाग व्यवस्थित आणि परफेक्ट असा बसला ना तर ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट दिसतं. तर आपलं ब्लाऊज परफेक्ट तयार होण्यासाठी कटोरी जोडण्याच्या तीन पद्धती या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली जी पद्धत आहे ती अगदी रेग्युलर पद्धत आहे, पण त्यावेळेला सुद्धा कटोरी जोडण्यासाठी कोणकोणती काळजी घ्यायची असते ते सुद्धा आपण बघणार आहोत. कटोरीचा भाग जोडण्याची दुसरी जी पद्धत आहे ती कदाचित काही जणींना माहीतही असेल, पण त्याची जी योग्य पद्धत आहे ती आपण बघणार आहोत. आणि तिसरी जी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे ती अगदी नव्वद टक्के लोकांना अजूनही माहीत नाहीये. आपण जेव्हा अंगावर ब्लाऊजचं माप घेत असतो त्यावेळेला तुम्ही कधी ऑब्झर्वेशन केलेलं आहे का की एखाद्या बाईचं जे शरीर असतं तिचा जो शरीराचा बांधा आहे त्याच पटीमध्ये तिचा जो चेस्टचा भाग आहे तो सुद्धा असतो. पण काही बायका अशा सुद्धा असतात त्यांचा बांधा रुंद असतो पण त्यांना चेस्ट कमी असते. त्यावेळेला आपण काय करतो, कटिंग करताना जे माप आहे त्यानुसारच आपण मापाचं कटिंग करतो आणि त्यानुसारच ब्लाऊज शिवत असतो. म्हणजे ज्या बाईची चेस्ट जास्त आहे तिच्यासाठी सुद्धा आपण त्याच पद्धतीने कटिंग वापरतो आणि ज्या बाईची चेस्ट कमी आहे तिच्यासाठी सुद्धा आपण तेच माप वापरतो. ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला दोन्ही गोष्टींसाठी पेपर कटिंग सेमच वापरायचं आहे. पण आपण जेव्हा कटोरी ब्लाऊज शिवत असतो त्यावेळेला आपल्याला शिवताना काहीतरी त्यामध्ये बदल करायचे असतात. म्हणजे ज्यांचा कटोरीचा भाग जास्त आहे त्यांच्यासाठी कटोरी कशी जोडायची, टक्स कसा मारायचा ते बघूया. तसंच ज्यांना कटोरीचा भाग कमी आहे त्यांच्यासाठी कटोरीचा भाग कसा जोडायचा आणि टक्स कसा मारायचा ते सुद्धा आपण पाहूया. या व्हिडिओमधला प्रत्येक मुद्दा जो आहे तो अगदी महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ब्लाऊज शिवत असताना ज्या बारीक सारीक गोष्टी असतात त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगता येत नाही, त्यामुळे आजपर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण जी गोष्ट पाहिलेली नाहीये ती गोष्ट आज आपण बघणार आहोत. बऱ्याच जणी काय करतात, व्हिडिओ स्किप करत बघतात आणि काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्या त्यांच्या बघायच्या राहून जातात. पण तुम्हाला जर काही गोष्टी मनापासून शिकण्याची इच्छा असेल तर कृपया तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण बऱ्याच ठिकाणी पैसे देऊन सुद्धा ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी असतात त्या तुम्हाला सांगितल्या जात नाहीत आणि या ठिकाणी तुम्हाला या सर्व गोष्टी अगदी मोफतपणे शिकायला मिळत आहेत. तुम्हाला या ठिकाणी कोणतेही पैसे द्यायचे नाहीये. तुम्हाला काय करायचंय तर फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि पूर्ण समजून घ्यायचं आहे.
माझ्याकडे जे ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे त्या पेपर कटिंगचा वापर करून मी पहिले संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग करून घेतलं. त्यानंतर अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे ते सुद्धा तुम्ही बघितलं त्याप्रमाणे जोडून घेतलेलं आहे. त्याच्या साईडला जे शिल्लक राहिलेलं कापड आहे ते सुद्धा कट केलंय. कटोरी आणि साईड पीस अशा पद्धतीने या ठिकाणी मी तयार केलेला आहे. आता कटोरी जोडत असताना या ठिकाणी हा जो भाग आहे तो आपण जोडून घेत असतो. आपण रेग्युलर पद्धतीने जसं कटोरी आणि साईड पीस जोडत असतो तसं आपण आता जोडून घेऊया. साईड पीसवर कटोरी ठेवल्यानंतर वरचा जो पॉइंट आहे तो अगदी एकमेकांना जोडून ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने हळूहळू ही कटोरी जोडायची आहे. या ठिकाणी यातलं जे शिलाई मार्जिन आहे ते अर्धा इंच बरोबर ठेवायचं आहे. इथे शिलाई मारत असताना बऱ्याच जणींचं शिलाई मार्जिन याच्यापेक्षा जास्त होतं किंवा यापेक्षा खूप कमी होतं. पहिल्यांदा आपण जेव्हा शिलाई मारत असतो त्यावेळेला थोडंसं कमी जास्त जरी झालं तरी सुद्धा चालेल. जेव्हा दुसरी शिलाई मारत असतो त्यावेळेला अगदी अर्धा इंचावर बरोबर असं मार्किंग करायचे आणि त्यानंतर जोडायचंय. आता कटोरीला खालच्या भागामध्ये आपल्याला टक्स मारायचा आहे, पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हे कापड खूप सुळसुळीत आहे. शिलाई मारल्यानंतर हे जे कापड आहे ते अशा पद्धतीने थोडंसं सैल दिसतं. जेव्हा ब्लाऊजचं कापड सुळसुळीत असतं त्यावेळेला तशा पद्धतीचा प्रॉब्लेम होऊ नये यासाठी या ठिकाणी मी काय करते, या ठिकाणी आपल्याला मशीनची टीप पाच नंबरची करायची आहे आणि थोडीशी अशी शिलाई मारायची आहे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते एकमेकांना व्यवस्थित असं जोडलेलं राहील. खालच्या बाजूने आता आपल्याला ब्लाऊजला टक्स करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे शिलाई मार्जिन आहे त्या ठिकाणापर्यंत हे जे टोक आहे खालचं ते आपल्याला टेकवायचं आहे. हा भाग फोल्ड केल्यानंतर आता हा जो भाग आहे या ठिकाणी आपल्याला टक्स तयार करायचा आहे. टक्स तयार करण्यासाठी खालची जी बाजू आहे त्या ठिकाणी दीड इंच माप घ्यायचं आहे. आपण कोणत्याही साईजचं जरी ब्लाऊज शिवत असलो तरी सुद्धा आपल्याला टक्सचं जे माप आहे ते असंच घ्यायचं आहे. दीड इंचाचं जे मार्किंग आहे त्या ठिकाणापासून तिरकस असा टेप ठेवायचा आहे आणि अडीच इंचावर आपल्याला या ठिकाणी मार्किंग करायचंय. आता खालच्या बाजूने दीड इंच आणि तिरकस टेप ठेवून अडीच इंच अशा पद्धतीने टक्ससाठी मी मार्किंग केलेलं आहे. आता मार्किंग केलेले हे जे दोन्ही पॉइंट आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तुमचं ब्लाऊज कोणत्याही साईजचं असलं तरी सुद्धा टक्सची जी उंची आहे, टक्सची जी रुंदी आहे ती आपल्याला खालच्या बाजूने दीड इंच आणि तिरकस अडीच इंच अशीच घ्यायची आहे. टक्स मारून झाल्यानंतर कटोरीचा जो आकार आहे तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने टक्स मारल्यानंतर ब्लाऊजची जी कटोरी आहे ती अशी फुगीर आणि गोल दिसली पाहिजे. तर अशा पद्धतीने कटोरी आणि साईड पीसचा जो भाग आहे तो आपण जोडून घेतलेला आहे. आता कटोरी जोडण्याची जी दुसरी पद्धत आहे ती आपण पाहूया.
या दुसऱ्या पद्धतीमध्ये पहिले आपण कटोरीला टक्स तयार करून घेणार आहोत. आपण जेव्हा हे कापड असं फोल्ड करतो तर या ठिकाणी कापड आणि अस्तर यामध्ये तुम्हाला थोडासा गॅप सुद्धा दिसत असेल. शिलाई मारल्यानंतर हा जो गॅप आहे तो दिसू नये यासाठी आपण जसं पहिले पाच नंबरची थोडीशी टीप मारली होती या ठिकाणी, तशीच टीप मी पहिले मारून घेतली आहे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते एकमेकांना अटॅच राहील. हा भाग तयार करत असताना आपण साईड पीस आणि कटोरी जोडण्याच्या पहिले कटोरीला टक्स तयार करून घेणार आहोत. टक्स तयार करण्यासाठी कटोरीचे जे खालचे दोन्ही पॉइंट आहे ते असे एकमेकांना मी पहिले जोडून घेतले. टक्स तयार करण्यासाठी खालच्या बाजूला दीड इंच आणि मग तिरकस अडीच इंच अशा पद्धतीने टक्ससाठी आपल्याला मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने टेप पहिले आपल्याला अडीच इंचावर व्यवस्थित सेट करायचं आहे आणि नंतर मार्किंग करायचं आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की आपल्याला कोणत्याही साईजचं जरी ब्लाऊज शिवायचं असलं तरी सुद्धा खालच्या बाजूने दीड इंच आणि वरच्या बाजूने तिरकस अडीच इंच असं आपल्याला टक्सचं माप घ्यायचं आहे. आता आपण जे मार्किंग केलेलं आहे या ठिकाणी मी शिलाई मारून घेतली. टक्स तयार करून झाल्यानंतर ही जी कटोरी आहे ती आता तुम्ही पाहू शकता, ही सुद्धा अतिशय छान फुगीर आणि मस्त झाली आहे. आपण पहिल्या पद्धतीमध्ये जी कटोरी तयार केलेली होती ती सुद्धा पाहू शकता, या दोन्हीही अगदी सेम झालेल्या आहेत. आता आपल्याला कटोरी आणि साईड पीस हे दोन्ही भाग एकमेकांना जोडायचे आहेत. आपण पहिली जी पद्धत पाहिली त्या पद्धतीने सुद्धा आपण कटोरी जोडू शकतो किंवा या पद्धतीने सुद्धा कटोरी आणि साईड पीस जोडू शकतो. आणि टक्स मारण्याची जी पद्धत आहे ती मात्र एकच आहे. कटोरी आणि साईड पीस जोडत असताना थोडा थोडा भाग जोडून घ्यायचा आहे आणि त्यावर शिलाई मारायची आहे. पहिली शिलाई मारत असताना शिलाई मार्जिन थोडं कमी जास्त जरी झालं तरी काही हरकत नाहीये, पण दुसरी शिलाई मारताना अगदी बरोबर अर्धा इंचावर शिलाई येईल या पद्धतीने शिलाई घ्यायची आहे. आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी कटोरी जोडलेली आहे आणि टक्स मारलेले आहेत आणि या दोन्हीही पद्धतीने अगदी छान अशी कटोरी आपली तयार झाली आहे. आता कटोरी तयार करण्यासाठी जी तिसरी पद्धत आहे ती आपण बघणार आहोत. त्यासाठी ही जी एक साईड आहे ती मी पहिले उसवून घेते, म्हणजे या ठिकाणी जी तिसरी पद्धत आहे ती तुम्हाला दाखवता येईल. या तिसऱ्या पद्धतीमध्ये टक्स मारण्याची जी पद्धत आहे ती वेगळी आहे. यामध्ये कटोरीचा हा जो वरचा पॉइंट आहे हा महत्त्वाचा आहे. आपण पहिली जी पद्धत पाहिली होती त्यामध्ये वरचा पॉइंट महत्त्वाचा नव्हता, खालचे जे दोन पॉइंट होते ते आपण एकमेकांवर ठेवले होते आणि टक्स मारला होता. पण आता जी तिसरी पद्धत आपण बघणार आहोत त्यामध्ये हा जो वरचा पॉइंट आहे तो महत्त्वाचा आहे. वरचा पॉइंट आपल्याला तसाच सरळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर खालचा हा जो पॉइंट आहे तो वर उचलून आपल्याला या ठिकाणी ज जितका शक्य होईल तितका तिरकस असा ठेवायचा आहे.
आतल्या बाजूने आपलं थोडंसं शिलाई मार्जिनचं कापड आहे, त्यामुळे थोडासा शिलाईच्या पुढे घेतलेला आहे. बघा मी हा पॉइंट अशा पद्धतीने वरचा पॉइंट व्यवस्थित पकडून ठेवलाय आणि हा खालचा जो भाग आहे तो मी असा तिरकस ठेवलाय. आता या ठिकाणी आपल्याला इथे टक्सचं माप टाकायचंय. टक्सची जी रुंदी आहे ती आहे दीड इंच आणि तिरकस अडीच इंच. मी जसं आधीही सांगितलं तसं कोणतंही माप असताना आपल्याला दीड आणि अडीच इंचच टाकायचंय. या ठिकाणी शिलाई मारून दोन्ही पॉइंट मी जोडून घेतेय. ब्लाऊजला टक्स मारण्यासाठी ही जी वेगळी पद्धत आहे ही आपल्याला कुणासाठी वापरायची आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत, त्यामुळे लक्ष देऊन ऐकायचंय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही सुद्धा कटोरी अतिशय छान अशी झालेली आहे. आपण पहिली जी कटोरी तयार केलेली होती ती आणि ही जर आपण दोन्ही पाहिल्या तर दोन्हीही छान दिसतायत. आता या दोन्ही कटोरींमध्ये काय फरक आहे, फिटिंगमध्ये याचा कसा फरक पडतो ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. आपण जेव्हा कटोरी आणि साईड पीस जोडून घेतो आणि कटोरीला टक्स मारत असतो त्यावेळेला वरचा पॉइंट सरळ ठेवून अशा पद्धतीने खाली आपण हा पॉइंट ठेवलेला आहे आणि टक्स मारलाय. आणि पहिली जी पद्धत होती त्यामध्ये आपण वरच्या पॉइंटकडे लक्ष नव्हतं दिलं, खालचे जे दोन पॉइंट होते ते आपण एकमेकांना जोडले होते आणि मग टक्स मारला होता. दोन वेगवेगळ्या पद्धतीने टक्स मारल्यामुळे याची जी फिटिंग आहे त्यामध्ये सुद्धा फरक पडत असतो. हा जो आपण टक्स तयार केलेला आहे या ठिकाणी अर्धा इंच सोडून कट करून घ्यायचंय. ही गोष्ट अतिशय छोटी गोष्ट आहे, परंतु याचा सुद्धा कटोरीच्या फिटिंगवर परिणाम होत असतो. म्हणून कटोरी परफेक्ट बसण्यासाठी टक्सचा जो शिल्लक भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. कटोरी आणि साईड पीस जोडून झाल्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला त्याला क्रॉस पट्टी लावायची आहे. कटोरीला टक्स मारण्यासाठी आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने त्याला टक्स मारलेला आहे. पहिली जी पद्धत आहे ती कुणासाठी वापरायची आणि दुसरी जी पद्धत आहे ती कुणासाठी वापरायची ते आपण पाहूया, कारण त्या दोन्ही कटोरींची फिटिंग वेगवेगळी बसणार आहे. आता क्रॉस पट्टी जोडत असताना जे मेन फॅब्रिक आहे ते थोडंसं मी शिल्लक ठेवलेलं आहे, कारण ब्लाऊजचं हे जे कापड आहे ते सुळसुळीत आहे, त्यामुळे हे जोडताना सुद्धा मेन फॅब्रिक मी थोडंसं पुढे ठेवलेलं आहे आणि जे अस्तरचं कापड आहे ते मात्र अगदी तंतोतंत ठेवते. सुरुवातीला हे तिन्ही पॉइंट आपल्याला एकमेकांवर व्यवस्थित पहिले ठेवून घ्यायचे आहेत. कटोरीचा पॉइंट आणि अस्तरचा पॉइंट एका रेषेमध्ये आहेत आणि जे मेन फॅब्रिक आहे ते थोडंसं बाहेरच्या बाजूला शिल्लक आहे. हे तिन्ही पॉइंट एकमेकांना पहिले जोडून सेट करून घेतलं. आता त्यानंतर खालच्या बाजूने व्यवस्थित पट्टी सरळ ठेवली. या ठिकाणी या टक्स पॉइंटपर्यंत आपल्याला यायचं आहे. कटोरीची जी अर्धी साईड आहे ती थोडीशी खालच्या बाजूने शिल्लक झालेली आहे, ती आपल्याला बाहेरच्याच बाजूने राहू द्यायची आहे.
टक्सपर्यंत शिलाई मारून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे आणि हा जो पॉइंट आहे या ठिकाणी सुद्धा जे शिल्लक राहिलेलं कापड आहे बाहेरच्या दिशेने ते आपल्याला बाहेरच जाऊ द्यायचं आहे. तिन्ही जे लेअर आहेत त्या व्यवस्थित सेट करायच्या आहे आणि इथपर्यंत शिलाई मारायची आहे. त्यानंतर जो पुढचा भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित असा सेट करायचा आहे आणि त्यानंतर त्यावर शिलाई मारायची आहे. क्रॉसपट्टी जोडण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहे. आपल्याला जी सोपी पडेल अशा पद्धतीने क्रॉसपट्टी आपल्याला जोडायची आहे. क्रॉसपट्टी जोडताना आपण जी शिलाई मारली होती त्यामध्ये जर थोडं कमी जास्त झालं असेल तरी सुद्धा आपण जेव्हा दुसऱ्यांदा यावर टीप मारत असतो तेव्हा यातलं शिलाई मार्जिन सारखं करून घ्यायचंय. आता एक साईड आपली तयार झालेली आहे. आता आपण दुसरी साईड तयार करायला घेऊया. पण ज्या पद्धतीने पहिली साईड तयार केलेली आहे त्याच पद्धतीने ही दुसरी साईड सुद्धा तयार करणार आहोत. कटोरीच्या भागाला क्रॉसपट्टी जोडत असताना वेगवेगळ्या पद्धतीने ती जोडली जात असते. तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही क्रॉसपट्टी जोडायची आहे. क्रॉसपट्टी जोडत असताना फक्त आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जेव्हा कटोरीचा आणि साईड पीसचा भाग आपण क्रॉसपट्टीला जोडत असतो त्यावेळेला तो व्यवस्थित जोडला जायला हवा. त्यामध्ये आपण जे शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे ते शिलाई मार्जिन सर्वीकडे सारखंच असलं पाहिजे. आपण उजव्या साईडची आणि डाव्या साईडची क्रॉसपट्टी जेव्हा कटोरीच्या भागाला जोडत असतो त्यावेळेला हे दोन्ही भाग आपले सारखे तयार व्हायला हवेत आणि आपण यातलं शिलाई मार्जिन जेव्हा सारख्या अंतरावर ठेवू त्यावेळेला हे सारखे तयार होतील. आधी व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तीन वेगवेगळ्या पद्धतीने आपण कटोरीचा भाग तयार केला, वेगवेगळ्या प्रकारे टक सुद्धा मारला. कटोरीचा भाग तयार करण्याच्या ज्या सुरुवातीच्या दोन पद्धती आहेत त्या बऱ्याच जणींना माहिती असतील, परंतु तिसरी जी पद्धत मी तुम्हाला दाखवली ती बऱ्याच जणींना माहिती नाहीये. तर तिसऱ्या पद्धतीने आपण जी कटोरी तयार केलेली आहे ती कोणत्या मापांसाठी वापरावी, कोणत्या साईजसाठी वापरायची हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा अंगावर ब्लाऊजचं माप घेत असतो त्यावेळेला तुम्ही जर कधी पाहिलं असेल तर काही ज्या बायका असतात त्यांचा जो बांधा आहे त्या बांध्याच्या प्रमाणामध्येच त्यांची छातीसुद्धा असते. पण काही काही बायका अशा सुद्धा असतात की त्यांचं जे शोल्डर आहे त्यांचा जो बांधा आहे तो रुंद असतो, पण त्यांच्या छातीचा जो आकार आहे तो मात्र कमी असतो. म्हणजे आता तुम्हाला जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपला जो मुंढा आहे म्हणजे आपण जेव्हा टेपने अंगावर माप घेत असतो, काखेमध्ये जर आपण टेपने माप घेतलं तर आपलं जे माप आहे ते आलं बत्तीस, पण ज्या वेळेला आपण त्याचं माप छातीवर घेत असतो ते माप आलं एकतीस किंवा तीस. अशा मापासाठी जर आपल्याला कटोरी ब्लाऊज शिवायचं असेल तर आपण जेव्हा कटोरी शिवत असतो त्याला टक्स मारत असतो तर त्यावेळेला मी जी तिसरी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे त्या पद्धतीने कटोरीला टक्स मारावा. अशी जी मापं असतात त्या मापांसाठी कटोरीचा जो भाग आहे तो अंगामध्ये ब्लाऊज घातल्यावर अगदी परफेक्ट बसतो.
बत्तीस साईजच्या ब्लाऊजचं मी फक्त तुम्हाला एक उदाहरण सांगितलं, पण कोणत्याही साईजचं जरी ब्लाऊज असेल आणि काखेमध्ये घेतलेल्या मापापेक्षा जर छातीचं माप कमी असेल तर कटोरीचं ब्लाऊज शिवत असताना आणि कटोरीचा भाग जोडत असताना, टक्स मारत असताना आपण जी तिसरी पद्धत पाहिलेली आहे त्या पद्धतीने ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो जर आपण तयार केला तर ते ब्लाऊज अंगात घातल्यानंतर एकदम परफेक्ट बसतं. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या आणि बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, यातून नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या ज्या मैत्रिणी ब्लाऊज शिवत असतील किंवा त्यांना छान असं ब्लाऊज शिवण्याची इच्छा असेल त्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.